एका खासगी रुग्णालयात काम करणाऱ्या युवकाने याच रुग्णालयात काम करणाऱ्या नर्सचे आक्षेपार्ह फोटो सोशल मीडियावर पोस्ट केले. पाहता पाहता हे फोटो व्हायरल झाले. याबद्दल माहिती मिळताच नर्सने नोएडाच्या फेज तीन पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध तक्रार दिली. पोलिसांनी तक्रारीच्या आधारावर गुन्हा नोंदवला. पोलिसांनुसार आरोपीचे पीडितेसोबत प्रेमसंबंध होते. पीडितेला तिच्या पतीकडे जायचे होते. उत्तर प्रदेशच्या नोएडामधील हे प्रकरण आहे. पोलिसांनी पीडितेच्या तक्रारीच्या आधारावर गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. पोलिसांनी सांगितलं की पीडिता मूळची झारखंडची राहणारी आहे. ती नोएडाच्या फेज तीन मधील एका खासगी हॉस्पिटलमध्ये जनरल ड्युटी असिस्टंट पदावर कार्यरत होती. याच रुग्णालयात तिच्यासोबत रघुवीर सुद्धा काम करायचा. एकत्र काम करताना दोघांमध्ये मैत्री झाली आणि हळूहळू ही मैत्री प्रेमसंबंधात बदलली. त्यानंतर दोघे एकमेकांना खासगीत भेटू लागले. पीडितेच्या म्हणण्यानुसार प्रेमसंबंधांदरम्यान आरोपीने खासगी क्षणाचे काही फोटो आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केले होते. आधी पीडितेला काही आक्षेप नव्हता, पण काही दिवसांपूर्वी दोघांमध्ये वाद झाला. तिला रुग्णालयातून सुट्टी घेऊन काही दिवस पतीकडे झारखंडला जायचं होतं. तिने रघुवीरला ही गोष्ट सांगितली, त्यावर तो भडकला. त्याने तिला रोखण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण जेव्हा ती ऐकत नव्हती तेव्हा त्याने तिला बदनाम करण्याची धमकी दिली. त्यानंतर त्याने ते खासगी क्षणांचे फोटो सोशल मीडियावर अपलोड केले. सोशल मीडियावर हे फोटो व्हायरल झाल्यानंतर पीडितेच्या ओळखीच्या काही लोकांनी तिला फोन करून याबद्दल सांगितलं. त्यानंतर पीडितेला आरोपीच्या कृत्याबद्दल समजलं. ती स्वतः सोशल मीडियावर हे फोटो पाहून हैराण झाली. अखेरीस तिने फेज तीन पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात रीतसर तक्रार नोंदवली. नोएडा फेज तीन पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यानुसार सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून याबद्दल माहिती गोळा केली जात असून आरोपीच्या भूमिकेची चौकशी केली जात आहे.